येथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
तो काय पाहिजे?
तया घडे महापुण्य रासे, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय.
जाऊन चालतात. हात चालतो.
नमस्कार सर्वांना. जय श्रीराम सर्वांना, जय श्रीराम. हॅलो. हॅलो, नमस्कार. चला या पटकन पटकन. सर्वांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅलो, नमस्कार. नमस्कार सर्वांना. हॅलो. तात्या जरा दरवाजा पुढं करा.
महावीर दादा हॅलो, शुभम दादा हॅलो, हाय. नमस्कार सर्वांना, गुड आफ्टरनून. जेवण झालं का? हो, माझं झालं महावीर दादा, तुमचं झालं का जेवण? नमस्कार सर्वांना, जय श्रीराम, जय शिवराय. हो, पाऊस आहे का महावीर दादा? लाईक करा. नमस्कार सर्वांना, हॅलो, राम राम. गोस्वामी, क्या हाल है भाभी जी? कुछ नहीं, ऐसे ही. फर्स्ट लाईक केलं मी. Thank you Mahavir दादा, thank you. या पटकन पटकन चला, लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. गोस्वामी जी, आप कहाँ से हो? शुभम दादा, जेवण झालं का तुमचं? शुभम दादा म्हणतात जय श्रीराम. जय श्रीराम शुभम दादा.
तुला घाण आहे तिकडे शियाशी.
हो.
इकडे लागते शियाची.
ठीक आहे, मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलंय बघा शुभम दादा, कमेंट्स पण केले तुम्हाला.
शियाची या टॉक.
नमस्कार सर्वांना, hello, Jai Shivray. Thank you, it's okay Shubham दादा. हॅलो सर्वांना नमस्कार, जय शिवराय, जय श्रीराम. Thanks ताई, thank you, it's welcome, it's okay. Ramkishan Shahane, good afternoon. Good afternoon दादा, नमस्कार.
लाईक करा सर्वांनी, लाईक करा. हॅलो सर्वांना नमस्कार, जय श्रीराम. नवीन असाल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. काय म्हणताय मग अजून? डिडिंग. आमच्या गावात बघा लहान मुलांची वारी आलेली. तुमच्या गावात झालं का तसं सेलिब्रेशन? ए बाळा ठेवते. मी शितांशूला पण आज वारकरी बनवलं होतं, तो पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा. हो झालं, thank you. Okay, reply केल्याबद्दल धन्यवाद. ए बाळा ठेव. पाल आली, पाल पाल. इकडे कर सगळ्यांना. बरं जा. मग पळ. काय झालंय आज आपल्या लाईव्हला? कोणच नाही आलं. हाय कर.
हाय.
हॅलो. हॅलो, जेवण झालं का? झालं? मामा, जेवण झालं? विठ्ठल विठ्ठल करायला या म्हणा. विठ्ठल विठ्ठल करायला या म्हणा. विठ्ठल विठ्ठल करायला या म्हणतोय बघा भाचा तुमचा. हॅलो नमस्कार, राम राम, जय श्रीराम.
लाईक करा सर्वांनी, लाईक करा. तुमच्या मोबाईलला नेटवर्क प्रॉब्लेम हे चांगलं दिसत नाही. ठीक आहे, ठीक आहे, थांबा मी एक मिनिट लाईव्ह डबल चालू करते.